कोल्हापूरमध्ये येत्या पाच ते आठ डिसेंबर या कालावधीत तपोवन मैदानावर सतेज कृषी आणि पशुपक्षी प्रदर्शन दोन हजार पंचवीस भव्य दिमाखात भरवण्यात येत आहे. डी वाय पाटील ग्रुप, राज्य कृषी विभाग, आत्मा आणि कृषी विज्ञान केंद्र यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित या प्रदर्शनामध्ये देश विदेशातील नामांकित कृषी कंपन्यांसह पशुपक्षी दालन, अद्ययावत मशिनरी आणि तंत्रज्ञानाचं प्रदर्शन शेतकऱ्यांसाठी खुलं राहणार असल्याची माहिती माजी आमदार ऋतुराज पाटील यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. कोल्हापूरच्या तपोवन मैदानावर येत्या पाच ते आठ डिसेंबर दरम्यान पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठं आणि भव्य असं सतेज कृषी आणि पशुपक्षी प्रदर्शन दोन हजार पंचवीस भरवण्यात येत आहे. शेतकऱ्यांना एकाच छताखाली अत्याधुनिक तंत्रज्ञान, नवीन शेती पद्धती, जातीवंत जनावरं आणि कृषी मार्गदर्शन उपलब्ध व्हावं या उद्देशानं डी वाय पाटील ग्रुप, राज्य कृषी विभाग, आत्मा आणि कृषी विज्ञान केंद्र यांच्या संयुक्त विद्यमानं हे प्रदर्शन आयोजित करण्यात आलं असल्याची माहिती माजी आमदार ऋतुराज पाटील यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. प्रदर्शनात देश विदेशातील दोनशे पेक्षा अधिक नामांकित कृषी कंपन्यांचा समावेश असून दीडशे पेक्षा अधिक पशुपक्षी, नवीन पिढीची मशिनरी, बी बियाणे, खते, शेतीसाठी आवश्यक साधनसामग्री आणि तंत्रज्ञानाची माहिती शेतकऱ्यांना या ठिकाणी मिळणार आहे. विशेष म्हणजे मागील दोन वर्षांपासून तांदळाच्या झालेल्या विक्रमी विक्रीमुळे यावर्षीही तांदूळ महोत्सव भव्य स्वरूपात आयोजित करण्यात आला आहे. धान्य महोत्सव, फुलांचं प्रदर्शन, बचत गटांचे मोफत स्टॉल, लहान मुलांसाठी अम्युजमेंट पार्क आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रम हे या प्रदर्शनाचं वैशिष्ट्य ठरणार आहे. प्रदर्शनाचं उद्घाटन पाच डिसेंबर रोजी सायंकाळी माजी खासदार राजू शेट्टी यांच्या हस्ते होणार असून आमदार सतेज पाटील, आमदार जयंत आसगावकर आणि माजी आमदार ऋतुराज पाटील या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. यावेळी शेतीविषयक तज्ज्ञांकडून तीन दिवस मार्गदर्शन सत्र घेतली जाणार आहेत. शेतकऱ्यांसाठी पीक स्पर्धा, पुष्प स्पर्धा, जनावरे स्पर्धा आणि खाद्य महोत्सवही आयोजित करण्यात आला आहे. तसंच काही उत्कृष्ट शेतकऱ्यांना शेतीभूषण पुरस्कार, आदर्श शेतकरी पुरस्कार आणि पशु स्पर्धेतील विजेत्यांना बक्षिसं देण्यात येणार आहेत. गोकुळ महालक्ष्मी शेती विकास केंद्र, संजय घोडावत ग्रुप आणि चितळे डेअरी यांच्या प्रायोजकासह कृषी पशुवर्धन, आत्मा, जिल्हा परिषद आणि कृषी विज्ञान केंद्राचं सहकार्य या प्रदर्शनाला लाभलंय.